पण खरं कारण तुम्हाला सांगतो. खरं कारण एवढंच आहे की तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि ते खर्च करत नाही. पैसे नुसते कमवले, खर्च नाही केले तर काय होणार? बँक बॅलन्स वाढतो, तसंच चरबीचा बॅलन्स अंगावर वाढायला लागतो आणि दिसायला लागतो लोकांना. दोन हजार बारामध्ये माझं वजन आठ दहा किलो वाढल्याचं माझ्या लक्षात आलं आणि मग अनेक प्रयोग केले वजन कमी करायचे, तुम्ही केले असतील. आठवड्यातून एक दिवस कडक उपवास करायचा आधी हा प्रयोग केला. आणि कडक उपवास म्हणजे तुम्ही जसं आषाढी कार्तिकीला करता तसं नाही, कारण आषाढी कार्तिकीला उपवास करणारे लोक पंधरा दिवस आधीपासून प्लॅन करत असतात की कधी काय खायचं त्या दिवशी. रताळ्याचा शिरा कधी खायचा, बटाट्याचे वेफर कधी खायचे, चिवडा कधी खायचं, सगळं लिहून ठेवलं कॅलेंडरवर, विसरू नये म्हणून. म्हणून एकादशी दुप्पट खायची म्हणतात आपल्याकडे, तसं नाही का, कडक उपवास. दीड महिन्यांनी माझं वजन दोन किलो वाढल्याचं लक्षात आलं माझ्या. कारण उपवास करून वजन कसं काय वाढलं, मला आश्चर्य वाटलं. मग लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे. म्हणजे काय की मेंदूला जर असं वाटलं की याला आज खायला मिळालं, याचा उद्याचा काही भरोसा नाही. कारण मेंदूचं काम काय, आपल्याला जिवंत ठेवायचं कुठल्याही परिस्थितीत. मेंदू म्हणतो हा जे खाईल त्याचं रूपांतर चरबीत करून ठेवा, याला गरज पडेल तेव्हा देऊ परत. म्हणून जे लोक अडम धडम उपास करतात, आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा काहीतरी, सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत एक जात. त्याचं कारण हे स्टार्वेशन सिग्नल. हा प्रयोग फसला. मग रात्री फळं खायचा प्रयोग केला, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फळं खायचे. फायदा असा व्हायचा की सकाळी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर असतं. पण वजनावर काही परिणाम झाला नाही, त्यामुळे तोही प्रयोग थांबला. मग अजून कोणी ते सांगितलं, एक दिवशी फळं खा, एक दिवशी उपाशी राहा, तिसऱ्या दिवशी रस प्यायचे. असं दर तीन तीन दिवस सायकल करत राहायचं. रस म्हणजे काय की गाजर खावंसं वाटलं, ज्युसरमध्ये टाकायचं, रस प्यायचा. पण हे काय मला आठ दहा दिवसाच्या वर करता आलं नाही, कारण कच्चे पदार्थ खायची पोटाला सवय नसते, त्यामुळे माझं पोट बिघडलं, त्याच्यामुळे ते थांबलं. मग इंटरनेटवरचे अनेक डाएट प्लॅन करून पाहिले. प्रत्येक डाएट प्लॅन काय, तुम्हाला आठवड्यातून एक पाऊंड कमी करायचं आहे का, मग हे करा, दोन पाऊंड कमी करायचे का, हे करा. म्हणजे काय उपास मारच, दुसरं काही नाही. आणि तेही काही सक्सेसफुल झालं नाही. मग आयुर्वेदिक, होमिओपॅथिक औषधं, त्याचा उपयोग केला, त्यांनी पण काही झालं नाही. मग ते दोन तीन तासाला खायचा प्रयोग पण केला. मग काय करायचं, कॉलेजला जाताना मी दोन डबे घेऊन जायचो बरोबर. म्हणजे सकाळी साडेपाच सहाला उठलं की चहा आणि काहीतरी बिस्किटं, मग फिरून आलं की पुन्हा काहीतरी दूध प्यायचं. कॉलेजला जाताना पोट रिकामं नको म्हणून ज्यूस तरी प्यायचा. मग कॉलेजला जाऊन तीन डबे न्यायचो. एक डबा अकरा वाजता उघडायचा, सव्वा अकरा वाजता, त्याच्यामध्ये पोळी भाजी खायची. मग एक दीडला दुसरा डबा, भात वरण तूप वगैरे खायचं. आणि मग तीन साडेतीनला खास डायटिंगवाला डबा काढायचा, दुधी भोपळ्याच्या दोन तीन फोडी, बीटाचे दोन तुकडे, दीड मनुका, अर्धा काजू. हे लठ्ठ लोकांचा प्रॉब्लेम फार मोठा गमतीशीर आहे. त्यांना सांगितलं काय हवं ते खा, त्यामुळे हे काय डाएट प्लॅन आहे का म्हणजे सल्ला आहे असा. त्यांना आम्ही काय सांगतो की सात खारका घ्या, उभ्या रेषेत मांडा, वरच्या दोन काढून टाका, खालच्या दोन काढून टाका, मग तीन नंबरचा डावा खायचा, चारचा उजवा आणि पाचचा डावा खायचा. असं सांगितलं की एवढे खुश होतात, म्हणतात सर काय किती फी द्यायची तुम्हाला. मग ते खायचं. घरी आलं की साडेपाचला पुन्हा चहा काहीतरी, मग सातला, मग नऊला जेवायचं. चुकून रात्री साडेबारा एकला जाग आली तर स्वयंपाकघरातून बघायचं खायला काय. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या डोक्यामध्ये एकच प्रश्न कायम असतो की आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. आणि मला एका महिन्यातच लक्षात आलं की आपला बेल्ट आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन एवढा चांगला होता की मला काय सोडवला गेला नाही पटकन. मी म्हटलं काहीतरी चुकत असेल, अजून एक महिनाभर करू. आणि दोन महिने झाले, वजन केलं, तीन किलो वाढलेलं होतं. तर वाढणारच, एवढं खाल्ल्यावर काय होणार दुसरं. म्हणजे एवढे सगळे प्रयोग केले पण फळ काय मिळालं? एक तर वजन वाढायचं, प्रयोग करतानाच वाढायचं, किंवा कमी तर व्हायचं पण प्रयोग थांबला की पुन्हा जागेवर यायचं. असा सगळ्यांचा आहे अनुभव. किती लोकांनी वजन कमी करायचा प्रयत्न केला, हात वर केला तर कळेल. ज्यांनी हात वर केला नाही त्यांचा वजनामुळे झाला नाही असं मी समजतो. आता हे प्रयोग का बरं फसतात सगळे? कारण मी सांगेन दोनशे सत्तेचाळीस डाएट प्लॅन आहे आणि पुस्तक सुद्धा आहे, वाय डाएट प्लॅन्स फेल. का फसतात? काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात, काहीतरी ट्रिक करून उपाशी ठेवतात. काय सांगतात? सकाळी उठल्या उठल्या आमची पावडर घ्या, त्याचा शेक बनवा आणि प्या. मग ते हजार काय तुमच्याकडे दोनशे डॉलर तीनशे डॉलरचा डब्बा असेल, तो डब्बा आणायचा, सकाळी उठल्या उठल्या दोन चमचे बनवून शेक घ्यायचा आणि प्यायचा, आणि भूक लागेल तेव्हा खा म्हणतात. आणि त्यांनी भूक लागत नाही, भूक लागते चार वाजता दुपारी, मग तुम्ही चारला जेवता, मग एक महिना होतो, एखादा किलो वजन कमी होतं. आता इफेक्टिव्हली काय झालं बघा की एक जेवण तुम्ही बंद केलेलं आहे, एकदाच जेवता, एकदा काय फक्त दोन चमचे तुम्ही ती शेक पिता, त्याचा एक पावडर घेता, असं चालतं. पुढच्या महिन्यात पुन्हा दोनशे डॉलर गेले, दोनशे चारशे काय असेल ते, पुन्हा वजन कमी होतं एखादा किलो, बरं वाटतं. पण तिसऱ्या महिन्यात प्रॉब्लेम येतो, घरी पार्टी असते, सगळे गेस्ट लोक आलेले असतात, घरी काय काय बनवलेलं असतं सगळं, पाहुणे लोक मस्त हात मारतात, आता ते खायलाच आलेले असतात तुमच्याकडे. आणि तुम्ही त्यावेळेला काय करता, तुम्ही दोन चमचे घेऊन तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो, अरे माझं आयुष्य असं कसं काय, लोक पुरणपोळ्या खातात, चिकन खातात आणि मी काय शेक पितो. हे जेव्हा तुम्हाला रिअलाइज होतं तेव्हा ते डब्बे तुम्ही बाजूला सरकवता. डब्बे बाजूला सरकले, पुरणपोळी खाल्ली की वजन पुन्हा जागेवर येतं. काही डाएट प्लॅन एवढे अवघड असतात, काय सांगतील त्याचा नेम नाही. एखादा पदार्थ कुठून तरी तुम्हाला अझरबैजानवरून आणायला सांगतील, <laughs> एखादा अजून साऊथ आफ्रिकेतून आणायला सांगतात, ते जमवाजमवच करता येत नाही, अशी परिस्थिती होते. काही खूप महागडे असतात, म्हणजे प्रत्येक कन्सल्टेशनला पैसे लागतात. आमच्याकडे आहे मुंबईमध्ये दहा लाख रुपये घेतात, तीन महिने कन्सल्टेशनचे दहा लाख रुपये घेतात. आता दहा लाख रुपये दिल्यानंतर वजन कमी नाही झालं तर कुठल्या तोंडाने लोकांना सांगणार मी एवढा मूर्ख आहे. मग असे लोक काय करतात, असे लोक चांगल्या मित्रांना फसवतात, कारण मित्रांनी त्यांना त्रास दिलेला असतो. त्याला म्हणतात ते खूप छान आहे, जाऊ नये म्हणतात, मारुतीच्या बेंबीत बोट घालून गार लागेल. मित्रांनो माझा तुझे पण जाऊ दे म्हणतो दहा लाख रुपये. काही डाएट प्लॅनमध्ये सारखं गायडन्स घ्यावं लागतं. तुम्ही पैसे भरायचे ऑनलाईन, मग तुम्हाला ईमेल येतो तुमचा डाएट प्लॅन, उद्याचं काय खायचं ते मेसेज येतो सगळा. सकाळी पाच वाजता black coffee with coconut oil, मग सात वाजता काकडीचं दोन फोडी, नऊ वाजता काय ब्रेड आणि टोस्ट, काय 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 सांगतात. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की अनेक डायटिशियन ते पेशंट डिस्चार्ज झाला हॉस्पिटलमधून त्याला डाएट लिहून देतात, काय मारीचे दोन बिस्किट. तुझ्या बापाने कधी खाल्ले होते सात जन्मात मारीचे बिस्किट? हे काय खायचे पदार्थ आहे? पुठ्ठा खाल्ल्याचे. म्हणजे मारीला माझं काय म्हणणं नाहीये, सांगायचा उद्देश की तुमच्या घरात कुणी कधी खाल्लं नाही जे पदार्थ, अरे पोळी सांगा, भाकरी सांगा, भात सांगा, खाण्याचे पदार्थ सांगा, तर मग तुम्हाला असं काही सांगितलेलं असतं, मग तुम्ही ते करता सिन्सिअरली, कारण तुम्हाला शेवटी वजन कमी करायचं असतं. मरता क्या न करता अशी म्हण आहे. प्रॉब्लेम कधी येतो, मित्र येतो स्वित्झर्लंडहून आलेला असतो, मग तुझ्यासाठी चॉकलेट आणले म्हणतो खास, म्हणते हे चॉकलेट आहे ना याच्यामध्ये व्हिस्कीचा ड्रॉप असतो म्हणतो, खाऊन पहा. तुम्हाला टेम्पटेशन होतं, खायला पाहिजे, घेता हातात चॉकलेट आणि आपली यादी बघता, इथे लिहिलेलं असतं भोपळ्याच्या साली खा म्हणतो. तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे मला एवढं स्वातंत्र्य राहिलेलं नाही की मी साधं एक चॉकलेट मनाने खाऊ शकत नाही माझ्या. असाही डाएट प्लॅन फसतो. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. पुण्यातल्या एका बाईंनी मला फोन केला, सर कंटाळले हो डाएट प्लॅनला म्हणे. म्हणे काय झालं, वजन नाही कमी झालं का? झालं म्हणे, दोन महिन्यात दोन किलो कमी झालं. मग काय प्रॉब्लेम म्हटलं, काय करता डाएट प्लॅन म्हणजे? काय नाही म्हणे, सकाळी चिकन, दुपारी मटन, रात्री फिश खाते म्हणे. मी म्हटलं खा, काय प्रॉब्लेम आहे, चांगले चांगले पौष्टिक पदार्थ आहेत. अहो सर म्हणे व्हेजिटेरियन होते म्हणे मी.
मी म्हटलं तुमच्या खानदानात कोणी खाल्लं नसेल एवढं नॉनव्हेज खाल्लं तुम्ही दोन म्हणजे आता कुणीतरी प्रयाग त्या संगमावर जावं लागेल पाप धुण्यासाठी. सांगायचं गोष्ट काय की सांस्कृतिक दृष्ट्या विपरीत किती दिवस करणार हो तुम्ही असं डाएट प्लॅन? त्या नॉनव्हेज खाणाऱ्या माणसाला सांगितलं घासपूस खायचं उद्यापासून, तर किती दिवस खाईल? म्हणून डाएट प्लॅन सगळे फसतात. डाएट प्लॅन फसण्याचे अनेक कारण आहेत, पण खरं कारण तुम्हाला सांगतो. ते कारण असं आहे की तुम्हाला असं वाटतं की आपलं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करणार आहे. तुम्ही तुमच्या वजनाची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. ज्या समाजामध्ये वस्तू विकत घेणारे मूर्ख लोक आहेत तिथे विकणारे शहाणे असणारच आहेत. म्हणजे वेट लॉस इंडस्ट्री तुम्हाला लुबाडते असं म्हणू नका, तुम्ही लुबाडून घेता. जोपर्यंत तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्ही घेत नाही तोपर्यंत ते कमी होणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तर जबाबदारी घ्या आपल्या वजनाची, म्हणजे ते कमी होईल.